व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. महत्त्वाची अपडेट, अनुसूचित क्षेत्रातील पेसा भरतीमधील रिक्त पदे ह्या उमेदवारांमधून भरणार शासन निर्णय जारी 7 ऑक्टोबर 2024. अनुसूचित क्षेत्रात पेसा ग्राम पातळीवर काम करणाऱ्या 17 संवर्गातील पद भरतीसाठी जाहिरातीद्वारे निवड प्रक्रिया राबवून निवड करण्याची अंतिम प्रक्रिया अंतिम टप्प्यावर आली होती. त्यामुळे या प्रक्रियेमध्ये गुणवत्तेने पात्र ठरलेल्या उमेदवारांमधून मानधन तत्वावर नेमणुका करून ही रिक्त पदे तातडीने भरण्याबाबतच्या सूचना सामान्य प्रशासन विभागाने जारी केल्या आहेत. अनुसूचित क्षेत्रातील पेसा 17 संवर्गातील तलाठी, ग्रामसेवक, अंगणवाडी प्रवेशिका, कृषी सहाय्यक, शिक्षक, आरोग्य सेवक व बहुउद्देशीय आरोग्य सेवक संवर्गाच्या आहे. या संवर्गातील अंदाजित 6931 रिक्त पदाच्या पदभरतीसाठीची भरती प्रक्रिया माननीय सर्वोच्च न्यायालयात आव्हानित झाल्यामुळे ही भरती प्रक्रिया ज्या टप्प्यावर आहे त्याच टप्प्यावर थांबण्याची सूचना शासनाच्या आदेशान्वये देण्यात आल्यामुळे ही भरती प्रक्रिया थांबवण्यात आली होती. मात्र आता सदर पदे ही अनुसूचित क्षेत्रातील पेसा 17 संवर्गातील भरती प्रक्रियेतील गुणवत्तेने पात्र ठरलेल्या उमेदवारांमधून मानधन तत्वावर नेमणुका करून ही रिक्त पदे तातडीने भरण्याबाबतच्या सूचना सामान्य प्रशासन विभागाने जारी केल्या आहेत. मानधन तत्वावर देण्यात येणाऱ्या नेमणुका ह्या माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये दाखल असलेल्या विशेष अनुज्ञेय याचिकेमध्ये अंतिम निर्णयाचा अधीन राहून देण्यात आल्या आहेत. शासन निर्णय पाहूया. अनुसूचित क्षेत्रातील पेसा 17 संवर्गातील सरळ सेवा पदे मानधन तत्वावर भरण्याबाबत 5 ऑक्टोबर 2024चा महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित झालेला आहे. हा 17 संवर्गामध्ये जे तलाठी, ग्रामसेवक, अंगणवाडी प्रवेशिका, कृषी सहाय्यक, शिक्षक, आरोग्य सेवक, बहुउद्देशीय आरोग्य सेवक ह्या संवर्गाचा समावेश आहे. एकूण पदे 6931 रिक्त पदाची भरती प्रक्रिया होणार आहे. हा पूर्ण शासन निर्णय www.maharashtra.government.in या संकेतस्थळावर उपलब्ध असून संकेतांक क्रमांकसुद्धा या ठिकाणी दिलेला आहे. संकेतांक क्रमांक आहे V2410051102033507. हा पूर्ण शासन निर्णय Akil Tamboli sir क्लासेसच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तिथून डाउनलोड करू शकता. र कडसे यांच्या स्वाक्षरी निघालेला महत्त्वपूर्ण शासन निर्णय.